गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नमस्कार मंडळी, after long time. So Ganesh चतुर्थीच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि ह्या लॉगमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. सो ही सिरीज अशी असणार आहे की जेवढे दिवस माझ्याकडे 7 दिवस गणपती असतो, 7 दिवसामधले मी जितकं कवर करायचं तितकं कवर करणार आहे. सो आज दिवस पहिला, अजून आंघोळ गिंघोळ सगळं बाकी आहे भाई. आता गणपती बाप्पा तर रात्रीच आम्ही आगमन झालेलं आहे त्यांचं, इथे बघू शकता तुम्ही. तर अजून हे डेकोरेशन तुम्ही इंस्टाग्रामवर बघितलं असेल. सो आता पूजा करूयात पटापट. आजची दिनचर्या काय असते काय नाही, आज बाप्पाकडून ब्लेसिंग घ्यायचं आहे आणि एक मोठा संकल्प निर्णय घेतला आहे तो रिव्हील करणार आहे. सो स्टे ट्यून आणि गणपती बाप्पा मोरया. बघा एवढी एवढी गडबड असते सकाळी सकाळी. बघा आमच्या माऊली मोदक करतायत, मोदक.
भर
मोदकामध्ये सारण आमचं साधं बाधं आहे भाऊ. यावर्षी
11 कड्या.
11 कळ्या करायच्या चा मोदक आमचे पंडित उर्फ आई हे बनवत आहे. माझं तर अजून सगळंच बाकी आहे. आज मॅडम गडबडीत आहे आमच्या खूप जास्त. भाजी आज आलू मटरची भाजी, पुरी, राईस आणि खीर हा आजचा बेत आहे. आणि या प्रकारे गणपती बाप्पाचं आगमन. आता मुहूर्ताचा टाइम निघत चाललाय, बोलायला सुद्धा टाइम नाही आमच्याजवळ. हा
आणि आम्ही टाइमपास करतोय.
कोण?
आमच्या घरातले जेंट्स लोक.
यस मित्रांनो, तयारी झालेली आहे. अशा प्रकारे एक लगबग लगबग चालवली आहे, रांगोळी काढणं चालू आहे प्रत्येक सोसायटीमध्ये. आज गणपती बाप्पाचा जल्लोष. चला हा काय दही बाजारात.
स्वीटी, दही कुठे?
प्रसाद आणि नारळ घेऊन आणि हार घ्यायला जाणं होतं भाऊ. चला आता पूजा होईल. शुभम यायचा बाकी होता, आला असेल. प्रत्येक घरामध्ये लगबग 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 असते सोसायट्यांमध्ये. गणपतीची एक पॉझिटिव्ह एनर्जीच आहे बाई, जबरदस्त. ढिंके चिका ढिंके चिका, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती. असा उत्साह आहे आमच्या घरात आज. थोडी चिडचिड होते पण चालू राहत. याच्यामुळे होते चिडचिड.
नमस्कार. मामुळं
हा लेट आला ना.
मोदक तयार झालेले आहेत आणि मोदक खाणारी पण तयार आहे.
तयार आहे.
चला चला साली मॅडम चला.
हाय.
हाय म्हणे. काय म्हणते बायको? हाय म्हणे.
हाय हाय.
बाय. कोण आहे रे इथं? कोण आहे? कोण आहे? ऐ, ऐ.
वीरा.
चला भो बसवा रे लवकर. चला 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 चला.
पार्वतीच्या बाळ.
तुम्हाला वीराचं काका प्रेम दाखवतो. काका प्रेम हे धरा हा. तुम्ही आता 2 मिनिटं येता का? आता बघा हा, आता कसे हसेल बघा.
तिला दे ते.
हाय.
तिला दे.
आता तिला काकाकडून चल ना बेटा, चल. आली हा, माझ्याकडे आली आता. ओके, आता आता काकाकडे बघा तुम्ही फक्त. हे बघ. हे बघा हा, आता आता मी असं धरलं. वीरा हे पहा. वीरा इकडे, वीरा इकडे. आज नवीन कसे हसते बघा. आता काका प्रेम, काका. मम्मा, मम्मा इथं थांब. मम्मा, मम्मा नाही.
माझ्याकडे
तू इकडे.
बेटा, आज तुला घेणार अशी बेईमान झाली.
नाही, हट, हट, हट. आता पप्पा पप्पा मतलबी ती. त्याच्यामुळे मुली ह्या बापाच्याच लाडक्या असतात.
बापाच्या लाडक्या असतात.
मायने किती बी आता बघ इथं चेहरा कसा झालाय.
नाही, माझी पण लाडकी माझी वीरा.
इथे हसते तू. बघ टिकाला. वा बाई, आज कशी मस्त लावू देते तू. ए
थांबा थांबा.
हे असं आपलं डेकोरेशन आहे. विठुराया मूर्ती त्याच्याच बद्दल आहे. ओके, त्याच्यामुळे आम्हाला डेकोरेशन असंच करावं लागलेलं आहे. अशा प्रकारे पप्पा एकदम मोठा भार घेऊन आले, दूध वगैरे.
काय शिव आज
काय आज खीर आहे ना भाऊ,
बासुंदीचे काय 2 लिटर.
आज खीर आहे ना. ओ पप्पा तुम्ही पकड. तुम्ही करणार बाबा खीर?
त्यामुळे जाणवं 15 15 दुकानं फिरावं लागलं.
जाणवा झाला ना भाऊ. चला बाबा, बाबा तुमच्याकडे घ्या बरं, तिला येते का बघू.
पप्पा टमाटर लावून देता तिला.
नाही.
कुठून आले?
माझ्या
तुम्हाला देतात का पप्पा ते?
अरे तिथं राहत नाही ठेवेल रे.
हा, ते घेऊन घ्यायचं आपण.
ते खराब
बरोबर आहे. तिला घ्या ना. आमच्या शेजारी गणेश भाऊ आहेत, त्यांची आरती चालू झाली आहे. आता आपण तिकडे जाऊयात, शेजारीच आहे. जय देव जय देव मूर्ती हो श्री मंगल मूर्ती.
मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
लवथवती
विक्राळा ब्रह्मांडी माळा विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा
ते तुम्ही आजा निर्मळ
आहे जळजळा जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू बाबा ओ वाळू
तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव कर्पूर गौरा.
चला मित्रांनो, आता आमच्या घरची पूजा स्टार्ट होते. तर ब्राह्मण आलेले आहेत ऑफिशियली, आमचे प्रेक्षक इथे बसलेले आहेत सगळे प्रेक्षक.
प्रेक्षक.
आणि यावर्षी आमच्या पिताश्रींच्या हातातून गणपतीचं प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तर ब्राह्मण पत्नी आणि पूजा करणारा नवरा हे काही कॉम्बिनेशन कुठे तिला माहिती आहे, आईला दे आई.
अ दादा, तो माईक आणणार आहे इकोवाला. आईला माईक त्यांना म्हणजे तो इकोवाला.
चला चला, नाही पूजा नाही, पूजा नंतर, पूजा नंतर.
हा द्या द्या ना द्या ना. नाही रे, पूजा देऊ दे.
मस्करी वाटते ती नको.
काय मस्करी द्या.
अरे त्याचा आवाज इको होतो.
नाही, त्याला कमी करायचं राहतं. दे माईक द्यायला.
नको नको,
त्याला गुलाल लाव.
चला चला. पप्पांचं हे कायमचं असतं, गुलाल लावलं गेलं पाहिजे.
चला.
पूर्ण नाही का ते
देवतेवश्यं
नॅचरल बॅकग्राऊंड
पाद्यं मंत्रं हातात हातात पाणी घ्या.
पूजा चालू झालेली आहे,
मुंबईत जास्त
नेत्रोदक स्पर्शानी डोळ्याला पाणी लावा.
इकडे शूटिंग पण चालू आहे.
आमचं हॉस्पिटलचा सकाळी 6ला बसला.
नमस्ते देवदेवस्य नमस्ते धरणीधरा.
हा, खाली सरप्राईज होतो तुमच्यासाठी. 1000ची लट लावलेली होती मी खाली.
हे जे काही आमच्या गणपती बसताना जे काही फटाके फुटतायत आणि जे काही सरप्राईज भेटलेलं आहे.
अरे मी 2000ची लट दिली होती खाली.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
देवपत्नी
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, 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 मोरया. बनवला गणपती बाप्पा बसला.
ओके, बरोबर आहे का पा?
एक लाडू बनवला गणपती बाप्पा बसला, गणपती बाप्पा बसला, गणपती बाप्पा बाप्पा बसला.
बरोबर का सुटी बघून घे.
आपला आपला बाप्पा बसला तर
हा
हो बरोबर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती दाखव, मी बरंच होतो, मी करतो बरोबर, सारखा बाजूला.
भाऊ बाप्पा
अरे बरोबर आहे.
आरतीचा टाइम झालेला आहे, आरतीचा टाइम झालेला आहे. सगळ्या मंडळांनी हजर राहावे. तुकोबांची मूर्ती तुमच्या भेटीस, जी मूर्ती रिव्हील झालेली आहे अशा प्रकारे. आणि पंडित
चला सुरू करा.
चला चला या.
या हरी ओम गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्रीराज मूर्ती, दर्शन मात्रे मन सने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन सने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. बोल पीतांबर फणीवर वंदना, सरस्वत वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटता हे सदना, संकष्टी पावावे देवानी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन सने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव गौरा जय देव जय देव जय देव जय देव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की जय. अशा प्रकारे काजू कतलीचा जो आस्वाद आहे, मोदक, या तुम्ही पण खा. पहिले माझ्या देवाला मग मला. एक नंबर. चला आता
मोदक पण घे. मोदक देऊ?
वेगळीच वाईब असते पण वेगळीच. हा शुभम पॉझिटिव्ह मोदक का
तू घेतला नाही.
आई मग गणपतीबद्दल घेतला मी.
तू मोदक घेतला? गणपती.
पप्पा गणपतीबद्दल दोन शब्द.
आजच्या आमच्या घरी हा जो गणपती बसवलेला आहे
इथं बोला इथं.
गणपतीचं रूप हे सर्वरूप आहे, परंतु आमच्या इथे पांडुरंग आणि
हिला दिला नाही का ग?
आम्ही यावर्षी वारी केली.
विठ्ठल, आम्ही दोघांनी सपत्नीक मी 2 वर्षापासून वारी करतोय, म्हणून माझ्या मुलाने त्याचा औचित्य साधून यावर्षी पांडुरंग देखावा आणि साक्षात तुकाराम महाराजांच्या रूपात,
पांडुरंगाचा देखावा
जगद्गुरु तुकाराम.
जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या रूपामध्ये गणपती राया आमच्या इथं विराजमान झालेले आहेत.
प्रगटले आहेत, विराजमान झाले.
विराजमान झालेले आहे.
त्यामुळे आजचा आनंद गगनात मावेनासा झालेला आहे.
हो.
आणि माझी नात वीरा ही सुद्धा आज आमच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी झाली आहे.
आणि नवीन येणारा पाहुणा सुद्धा आमच्याकडे आहे,
पाहुणा सुद्धा आता
आहे, तयारीतच आहे.
तयारीतच आहे, पुढच्या वर्षी तो सुद्धा
तयारीत आहे.
तिकडे फक्त मागे फक्त प्रसादाचा आहार जोरजोरात चालू
गणपतीमध्ये सहभागी आहे.
आणि आमच्या दोन्ही लक्ष्म्या एकदम,
आहे. या इथे या ना
आणि आमच्या इथे डायबिटीसला प्राधान्य थारा देत नाही आम्ही.
आमच्या ह्या दोन्ही लक्ष्मी, ह्या आमच्या दोन्ही तिकडून या तिला या.
पप्पा. तीन तीन काजू कतली.
डायबिटीसला थारा देत नाही आम्ही, कारण आमच्या इथं गोड खूप खाल्लं जातं.
आता गौरी गणपतीचा सण आलेला आहे.
आणि
ही आमची मोठी लक्ष्मी,
शुभम, तीन डायबिटीजच्या जातीतच आमचे डॉक्टर साहेब.
आणि आमचे डॉक्टर साहेब पुढच्या वर्षी सुद्धा एका मुलाचे बाप होणार आहे. आणि
ही आमची मोठी लक्ष्मी आहे, ही कनिष्ठ लक्ष्मी आहे.
या दोन लक्ष्म्या
आणि आशीर्वाद घ्या.
आणि तिकडे आमचे
तिकडं मस्त कागद खाणं चालू आहे.
तिकडे मस्त कागद पुरी आरती फाडून टाकलेली आहे.
अरे आरती त्यांचा
आशीर्वाद घ्या,
आरत्या कमी करा म्हणते ती. <laughs> पाच नको बा, एकच पाय.
आशीर्वाद. आता डॉक्टरांना आशीर्वाद घ्या.
घालिंग लोटांगण आलं की लोकांना एवढी खुशी भेटते. ही एवढी मोठी पप्पा कसे करतात म्हणजे घालिंग लोटांगण कधी रे, कधी कधी घालिंग लोटांगण कधी.
हा,
बापरे, पाया पडा भाऊ, वारी करून येले दादा.
तू असा हात लावून दे.
चला चला फोटोशूट उद्या आता चला.
गॅजी सारखीच असते ती, गॅजी सारखीच असती.
सो मित्रांनो, आता फॅमिली फोटोशूट होणार आणि मग आम्ही थोडासा जेवणाचा आस्वाद घेणार.
आम्ही गया आजीच्या पाया पडतोय.
हे थोडीशी ओव्हर ऍक्टिंगचे 50 रुपये कापले गेले पाहिजे. गयाजीचे पाया पडतोय म्हणे आम्ही.
अरे गॅजी सारखी असते ती.
पोरीच्या पायाने, पोरीला पायाने पडते.
असं आहे का? नाही ना, पोरीला पायाने पडू द्या. आम्ही असे मुलीच्या पाया आजा वरदा, आजा आजा वरदा किती आज तिथं. आता काका पडेल तिच्या पाया. पड काका.
इथं पडतो बाबा.
काय पप्पाला ते उद्धव जण रातचं टेन्शन पडलंय. त्याच्या घरी तो जाईन का आणि माझ्या घरी येईन का?
ए वीरा, ते बघ डॅडूला बघ. आ.
I bye रे, अरे यार मस्त हसवलं मी तिला आता.
हे बघ, एवढी भारी खीर बनते ना आज. बसला बाप्पा, पण खाणारे बाप्पा किती आहेत आमच्याकडे. हा? ओ बापरे, निराट. हा? अरे तिने माप जो फुटी जाती रे.
आणि खाणाऱ्या बाप्पांचे चाळे एवढे आमच्या घरामध्ये भलते बेकार आहे.
चाये शब्द बघितले का? चाये.
आमच्या जळगावचा शब्द आहे बरं भाऊ.
जळगावने आम्ही हा आमचा
इकडे चपात्या चालू आहे.
कोणाला चपाती लागते तर कोणाला
शिरपूरचा शब्द आहे,
येस.
पुरी लागते.
आमचा शिरपूरचा शब्द आहे.
हो का? आज माझी बायको खूप गोड दिसते, आई त्याहून जास्त. आता लगेच राग येईल ना, एका एका बाईला राग येईल.
नाही रे.
नाही येईल ना, राग येईल ना, येईल ना.
आणि शुभम निघाला
चला गणपती बाप्पा मोरया. चलो.
त्याच्यासमोर आणखी बाबा तुम्ही नका बरं, तू काय तू काय, अरे खाऊ दे त्याला.
काळजी नाही म्हणता पोराची.
हा काळजी करून त्याला करणं काय त्याला
अरे शुगर आहे म्हणून
नाही, मग जगून काय करणार आहे तो? नाही नाही, खाऊन पिऊन मराव, खाऊन पिऊन मराव.
मरायला पाहिजे म्हणून. मरून गेला मग बघा.
आणि 40च्या आतवाल्यांनी तर कठोर कठोर पाळायला पाहिजे. का बरं? त्याचं आहे भविष्य.
म्हणजे आता तुमचं म्हणणं आहे, आता कमी झालं चालेल बा.
नाही, डायबिटीस होऊन खाऊन खाऊन जर तो गोड खाऊन खाऊन मेला तर खाऊन मेला तो. हो डायबिटीस काय पाळा होते नाही, गोड सुद्धा खायला रे मायन्या तरी गया रे. असं बोलायला लोकांना तिथं ठेवायच्या ठिकाणी
म्हणजे तुमचं म्हणणं आहे 60 वाल्या डायरेक्ट चाललं
60 नंतर खायचं आणि गोळ्या घ्या ना, गोळ्या घ्या आणि खा.
मजबूत.
पण ही बस कुठून आहे माहिती आहे का?
याचं काय बुवा
कल्याणच्या ब्रिज खाली त्या म्हणजे
दिसतोय का बाप्पा? आता लाईट लावणार. हा, पण तो एवढा इफेक्ट येत नाही.
जेव्हा लाईट नसतो ना तेव्हा भारी वाटत.
नाही नाही, नको नको.
सो इकडं आज आमच्या मॅडम बोलणार आहेत थोडंफार.
नाही,
तर सगळं काही सकाळपासून झोप रे मेकअप परत परत ते काय लॉग येतो परत परत काय लॉग नाही.
थांबा थांबा, परत परत.
सो मित्रांनो, जे काही गणेशोत्सव आम्ही साजरा केला आहे आज, दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी 5वं वर्ष होतं आणि ह्यावर्षी विशेष म्हणजे हेच रहस्य होतं की आम्ही ही क्लासिक मूर्ती, तुकारामांची मूर्ती, याचं काय होतंय माहिती आहे का, हे फोकस आहे ना इतक्या जवळ आहे, त्याच्यामुळे तो शॅडो असा येतोय तुम्हाला.
पण असं रिअल मध्ये पाहायला बरोबर वाटतंय.
असं बघा तुम्ही, असं बघा, आता बघायला भारी वाटेल.
ते बाहेर असतो रे बाबा, असं ठेव ना असं, बस आता परफेक्ट आहे.
बस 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 येस. तर हेच मूर्तीचं आम्हाला रिव्हील करायचं होतं की संत तुकोबाची मूर्ती आणायची होती, कारण डेकोरेशन आमचं विठोबा माऊली होती. So concept by Sweety Patil आणि डेकोरेशन बाय बोथ, असं मागून बघू नाही, पण ठीक आहे, दोघांची मेहनत आहे. प्रत्येकाच्या घरात गणेश चतुर्थीचा हा महोत्सव खूप जोरात होऊ दे, कारण आपले सण, आपले फेस्टिवल्स आपण जोरदार सेलिब्रेट केलं पाहिजे.
आगमन.
मुळात हिंदू धर्मातले काळजीपूर्वक जास्त, कारण आपण ज्या धर्मात जन्म घेतला आहे ना त्या धर्माचा मान आपण राखला पाहिजे आणि दुसऱ्या धर्माची पण रिस्पेक्ट केली पाहिजे. सो हेच होतं गणेश उत्सवाचं आमचा लॉग. सो तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. इथं डगरकाड्या देणं चालू आहे कारण खूप जास्त प्रमाणात भाजी आणि खीर जी आतमध्ये गेलेली आहे ना, तो
मी नाही खाल्ली बाबा, काम करून करूनच मी अर्धी झाली आहे.
हा कामावर देखील आहे.
आमच्या घरात 3 जेंट्स आहेत, तिघ अशा इव्हेंटच्या वेळेस ते फक्त आरामात.
नाही, मी नाही, मी कामं करतो.
हा इव्हेंट काय रोजच आरामात. अजून शेव आण, भजे आण, कुरडे आण, खीर आण, चपाती आण, भाजी आण, एवढं ऑर्डर करायची.
आज जास्त फॉर्म सुटला आहे ना. तर मित्रांनो रात्री लॉग एंड करूयात.
अरे
तोपर्यंत तुम्ही थोडी विश्रांती घ्या आणि बाप्पाचं दर्शन घ्या. गणेशोत्सवाचं महत्त्व इतकं इम्पॉर्टंट आहे, दरवर्षी एक वेगळीच वाईब घेऊन येतो आमचा मोरया बाप्पा, सगळ्यांचा मोरया बाप्पा. प्रत्येक घराघरामध्ये, प्रत्येक चराचरामध्ये, प्रत्येक मंडळामध्ये, प्रत्येक देशामध्ये, आता तर शहरामध्ये नाही, प्रत्येक देशामध्ये, एक राज्यामध्ये माझ्या बाप्पाचं कौतुक होतं आहे. पण ज्यांनी हे सण उत्सव काढले त्यांना विसरून कसं चालेल. श्री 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 लोकमान्य टिळक यांनी तेव्हा स्थापना केली होती, गणेशोत्सव साजरा झाला पाहिजे. पण गणेशोत्सवाच्या मागे खूप साऱ्या राजकारण जे पेटतं ते खूप चुकीचं आहे. म्हणजे घराघरात गणपती तर पाहिजेच, मी तर त्याच्या एकदम सपोर्टमध्ये आहे. पण मंडळं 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 हे चुकीचं आहे. एक स्पेसिफिक 5 मंडळ मिळून जर एक मंडळ बनवतं, खूप सारे मंडळं कमी होतील. हे माझं ओपिनियन आहे आणि मला हा मेसेज द्यायचा आहे की भक्तिभावाने पूजा करा, पूर्ण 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 झोकून द्या आपल्याला भक्तीमध्ये आणि फक्त आणि फक्त गणपती बाप्पाचा विचार करा. तुम्ही त्याच्यामागे सगळं राजकारण करता ते खूप चुकीचं आहे. मला त्या पण लोकांना बोलायचं आहे की बाप्पा कुठल्या रूपात नको, बाप्पा प्रत्येक रूपात हवा, कारण तो आपल्याला हवा असा वाटणारा व्यक्तिमत्व आणि असं वाटतं की आपल्या घरात कोणीतरी पाहुणा आलाय. तो जेव्हा जातो ना तेव्हा पण आपल्याला असं दुःख होतं की यार 7 दिवस आपण एवढी पूजा केली, 11 दिवस एवढी पूजा केली, 11व्या दिवशी आपण त्याला नाचत गाजत हे करतो. तर जेणेकरून लोक त्याला काय म्हणतात की बाप्पाला बाप्पाच्या रूपात राहू द्या. अरे उलट चांगली गोष्ट आहे ना, प्रत्येक रूपात बाप्पा दिसतोय आपल्याला. लोक खूप सारे कमेंट करतात, मी बसवलं म्हणून नाही बरं का, मी त्या गोष्टीला ॲग्री, अरे दिसू द्या बाप्पा हा चराचरामध्ये, मी अगोदरच बोललो. त्याच्यामुळे दिसलं तरी काही वाईट नाही, चांगलं आहे ना. वाईट करतायत का लोक काही? का त्याचा काही डिंडोरा पिटताय का, काय करताय, घाण करताय का? याच्यामुळे चार लोक एकत्र येत आहेत, भक्तिमार्गात लागतायत, अजून काय हवं आहे? हेच आपलं थोडासा संदेश होता. बाकी जास्त ज्ञान मी देणार नाही, कारण आपण खूप <laughs> एवढे ज्ञानी प्रेमानंद महाराजसारखे ज्ञानी नाहीत. हा, तर मी ही गोष्ट रिव्हील करणार होतो मित्रांनो, की मी आजपासून मी व्हेजिटेरियन झालेलो आहे. सो आजपासून मी कुठल्याही मांस पदार्थाला हात लावणार नाही, इवन अंडीसुद्धा नाही. काय मला माहीत नाही, पण मी पूर्णपणे प्रण घेऊन घेतला आहे की मी आता नॉनव्हेज खाणार नाही, अजिबात नाही. म्हणजे आजच नाही की मागच्या 1.5 महिन्यापासून मी चेक करतोय, मला पूर्ण घीण यायला लागली त्या गोष्टीची. ॲटोमॅटिक माझं प्रेमानंद महाराजमुळे म्हणा किंवा एक भक्तीमुळे म्हणा, घरातल्या एन्व्हायरमेंटमुळे म्हणा, माझं आता सुटलं सगळं. पण मी बनवून देणार, ज्याला खायची इच्छा नाही त्याचा मारणार नाही मी, त्याची मन बनवून देणार, पण मी नाही खाणार. हे मी झालो व्हेजिटेरियन, माझ्या घरी आला बाप्पा, हे आपल्या <laughs> गणपतीचं टायटल आहे.
दिवा
ते घरातला समजायचा का बेटा चालू करून.
नाही, इथे एक छोटासा देवाजवळ.
हा काय ग काढला मी.
काय गणित पडलंय का?
सो मित्रांनो, हा आहे रात्रीचा नजारा.
सो हे होतं बाप्पाचं रात्रीचा लुक.
उद्या कोणी नसेल ना तेव्हा करू आपण.
सो भेटूयात पुढच्या लॉगमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.